श्री स्वामी समर्थ बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो पण गुरुचरित्रातील एकावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधिला जातो ज्यात श्री ऋसिंग सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे क्रूर यवना शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो सायदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरागत भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री ऋसिंग सरस्वतींनी अभय देऊन वंशपर परागत आढळभक्तीचे आश्वासन दिले गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायदेवाचे वंशज गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले ज्याला सद्गुरू श्री ऋसिंग सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे तुझे पूर्वज आणि परमभक्त सायदेवाचे चरित्र पठन वा श्रावण केल्याने भक्ताच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले हा सद्गुरू श्री रुसिंग सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल गुरुचरित्र चौदाव्या अध्यायाचे फायदे गुरुचरित्राचे एकूण एकावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री ऋषिंग सरस्वती यांच्या जीवनलीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केलेले आहे तसेच भक्तांना श्री गुरुचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभवही आपल्याला वाचायला मिळतात गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठनाचे विशेष असे महत्त्व आहे ज्यामुळे जीवनातील संकटाचा नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या एकशे नऊ नित्यपठनाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते या अध्यायाची सुरुवात सद्गुरु दत्तावतार श्री रुसिंग सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णाने होते ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे ते पठण किंवा श्रावण करताना सद्गुरूच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते त्यासोबतच श्री गुरु गुरुऋसिंग सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते ज्याप्रमाणे श्रीगुरूंनी सायदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले तेच फलप्राप्ती श्री कथा कथाश्रवण आणि पठन करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले आपण जेव्हा माझ्या भक्तिमय अवस्थेत गुरुंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे गुरु श्रवण अथवा पठन करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि श्री गुरुचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर मात करू शकतो आणि व्यवसाय शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठनाचे फायदे जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बऱ्याचदा संकटाचा सामना करावा लागतो आयुष्यात आपण आर्थिक मानसिक भौतिक सामाजिक बौद्धिक व दुःखाला सामोरे जात असतो संकटातून दुःख दुःखातून बाहेर याचा मार्ग सापडत नाही नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो अशा वेळेस श्री गुरुची आज धरावी ज्याप्रमाणे सायदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठन केल्याने काय फलप्राप्ती होते श्री गुरुची आपल्यावर कधी कृपा होते हे आपण बघू शत्रुभयापासून संरक्षण गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठन अध्याय केल्याने शत्रुभय उरत नाही आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोचवू शकणार नाही नकारात्मक विचारापासून मुक्तता आपल्या नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनातील सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात जर आपण नित्य चौदावा अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडल्या जाऊ प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश जर आपल्या नातेसंबंधात कुटुता असेल किंवा प्रेमळ प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठनाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्यपठन अवश्य करावे कायदेशीर विवादापासून संरक्षण जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये घरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जा जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबत नित्य श्री गुरूचे स्मरण करावे लवकर यश ये येईल ग्रहाच्या प्रभावापासून संरक्षण आपण जर ग्रहाच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठन करावा तणावातून मुक्तता आपण तणावग्रस्त असाल कोणत्या काळजीने आपल्या पोखरून काढले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे विवाह हो योग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा का आपण जर विवाह हो जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल म्हणून आपल्याला सांगू इच्छितो गुरुचरित्राचा चौदावा अध्यायामुळे विवाहयोग जुळून येत नाही कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे संसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण होणे अपेक्षित नाही माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ